नमस्कार. आज परमपूज्य श्री सद्गुरू श्री मामा आणि परमपूज्य सौ ताई यांच्या पुण्यतिथीनिमित्त इथे काकडे हॉलमध्ये जो कार्यक्रम होत आहे, तर तिथे आपल्या अमृतबोध मासिकाचा इथं स्टॉल लावलेला आहे. अमृतबोध हे संस्कृती संवर्धिनी फाउंडेशन याचं मुखपत्र आहे आणि ही संस्था श्रीपाद सेवा मंडळाचीच उपसंस्था आहे आणि या मासिकाचं यंदा हे आठवं वर्ष आहे. नोव्हेंबर दोन हजार सोळा साली परमपूज्य सौ ताईंच्या उपस्थितीत श्री क्षेत्र दत्तधाम येथे या मासिकाचे उद्घाटन करण्यात आले आणि तेव्हापासून अव्याहतपणे या मासिकाला सुजाण वाचकांचा खूप चांगला प्रतिसाद लाभतो आहे. परमार्थ हा सोप्या आणि सुलभ पद्धतीने कसा करता येतो याचं उत्तम मार्गदर्शन या मासिकातून केले जाते. तसेच भगवान सद्गुरू श्री माऊलींच्या माऊलींनी सांगितलेल्या महायोगाचा तसेच संत वाङ्मयाचाही प्रचार प्रसार याद्वारे केला जातो. आत्ताच या मासिकामध्ये नुकतीच एक अशी सुंदर लेखमाला आली होती, तिचं नाव जवळिकेचे सरोवर आहे. या मालिके या मालिकेमधून परमपूज्य सद्गुरू श्री मामांचा आणि इतर अनेक संत महात्म्यांचा जो काही जवळिकेचा संबंध होता त्याच्या संबंधी या मालिकेमधून खूप छान लेखमाला आली होती. त्यामध्ये त्या संतांचं, त्या महात्म्यांचं अल्पचरित्र आणि त्यांचे मामांशी किती अतिशय सौहार्दाचे संबंध होते त्या संदर्भातली मा ही मालिका होती. ही अनेक वाचकांकडून या मालिकेचा बद्दल खूप चांगला प्रतिसाद आला. या मासिकाचे वर्षातून अकरा अंक निघतात. मार्च आणि एप्रिलमध्ये एक विशेष अंक असतो, जो जोड अंक असतो, परमपूज्य श्री मामा आणि परमपूज्य सौ ताईंच्या पुण्यतिथीनिमित्त तो निघतो. तसे हे मासिक परमार्थाची आवड असणाऱ्या तसेच परमार्थाची आवड निर्माण होण्यासाठी आणि अनेक सज्जन सुहृदांना भेट म्हणून देण्यासाठी अत्यंत उपयुक्त असे आहे. याची वार्षिक वर्गणी तीनशे पंचवीस इतकी माफक असून पोस्टने हा अंक घरपोच मै पाठवला जातो. वर्गणी देखील ऑनलाईन पद्धतीने भरता येते. आपल्याकडे त्याचा क्यू आर कोड उपलब्ध आहे आणि तसेच मासिकाच्या कार्यालयामध्ये चिपळूण येथे फोन करून देखील आपण वर्गणीचे आपली वर्गणी भरू शकतात आणि त्याचा संपर्क क्रमांक अमृतबोधच्या पुस्तकामध्ये देखील दिलेला आहे. धन्यवाद.
Hello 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 hello.
दयाळा जय जय श्रीपादा, जय जय सद्गुरु अनाथ नाथा, जय जय श्रीपादा. या आजच्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमाला आपण सद्गुरूंच्या अनुज्ञेनं सुरुवात करूया. आज परमपूज्य सद्गुरु योगीराज श्री श्रीपाद दत्तात्रेय तथा श्री मामासाहेब देशपांडे महाराज यांचा चौतीसवा आणि परमपूज्य सद्गुरू मातुश्री सौ शकुंतलाताई आपटे यांचा पंचम पुण्यतिथी महोत्सव अतिशय शांत पावित्र्यपूर्ण वातावरणात आपण या ठिकाणी सुसंपन्न करणार आहोत. सर्व साधक बंधू आणि भगिनी आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आज सर्वप्रथम आपल्या समोर गायन सेवा सादर करणार आहेत हरिभक्त परायण श्री विजयदादा जगताप. त्यांचा थोडक्यात परिचय मी आपल्याला करून देतो. मूळ मारणेवाडी या गावी ते राहतात. सध्या सिंहगड रोड इथं त्यांचं वास्तव्य आहे.
श्रीपाद सेवा मंडळाचा मी अत्यंत आभारी आहे. आज या पावन महोत्सवामध्ये सद्गुरूंच्या चरणी सेवा अर्पण करण्याचं भाग्य मला प्राप्त झालं, त्याबद्दल मी त्यांचा अत्यंत ऋणी आहे. मी आणि माझे सर्व साथीदारांच्या वतीने सर्व उपस्थित श्रोतृवर्गांना वंदन करतो. सद्गुरूंच्या चरणी सद्गुरूंच्या चरणी साष्टांग दंडवत करून गानसेवेला सुरुवात करतो. सुरुवातीला थोडा वेळ क्लासिकल आपल्यासमोर मांडणार आहे आणि त्यानंतर मग अभंग सादर करण्याचा प्रयत्न करेन. सुरुवातीला राग ललितमधील एक बंदिश आपल्यासमोर सादर करतो. प्रणाम.
मैं उनके पल पल तुम विचरत मोहे चैन नहीं अब, तुम विसरत मोहे चैन
ग म म म ग रे ग. व्रत एकादश करीन उपवास, व्रत एकादश करीन उपवास, गाईन अहर्निशी मुखी नाम, गाईन अहर्निशी मुखी नाम, पंढरीची वारी आहे माझे घरी. आ वा वा. आ क्या बात. आ आ आ रे ना आ हेची दान दे गा देवा, हेची दान दे गा देवा, तुका म्हणे गर्भवासे, तुका म्हणे गर्भवासे, सुखे घालावे आमासे, गुण गाईन आवडी, गुण हेची माझी सर्व जोडी, जोडी, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, गुण.
गाईन आवडी आवडी. सद्गुरुनाथ की जय. झालेली सेवा सद्गुरुदादांच्या चरणी अर्पण करतो. प्रणाम, नमस्कार. रामकृष्ण.
या ठिकाणी हरिभक्त परायण श्री विजयदादा जगताप यांनी सद्गुरूंच्या चरणी समर्पित केलेली ही सेवा आपल्याला आवडली असेल तर आपण सर्वजण परत एकदा टाळ्यांच्या गजरात त्यांचा निवास घेऊया. मी श्री विजयदादांना विनंती करतो की त्यांनी कृपया परमपूज्य सद्गुरूंच्याकडून श्रीफळ प्रसाद स्वीकार करावा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. यानंतर मी ऋषिकेशजी जगताप यांना विनंती करतो, तसंच.
अध्यात्मावर नवनवीन माहिती मिळवण्यासाठी देव माझा चॅनलला सबस्क्राईब करा. पोस्ट आवडल्यास लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.